लागायच्या आत माझ्या मायमाऊलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे 3000 रुपये परत तुम्हाला पाठवतो. जसं माझ्या रक्षाबंधनला आम्ही 3000 रुपये दिले.
लाडक्या बहीण योजनेमध्ये अत्यंत महत्त्वाच्या काही अपडेट आलेले आहेत आणि ती अपडेट अशा आहेत बघा. त्यामधील एक महत्त्वाचे अपडेट म्हणजे दिवाळी बोनस. आता दिवाळी बोनस हे 2500 रुपये आहे की 3000 रुपये आहे ते बघा. काही महिलांना 3000 आहे, काही महिलांना 4500 आहे आणि काही महिलांना 9000 असं हे दिवाळी बोनस येणार आहे. पण आता 3000 कोणाला आहे, 4500 कोणाला, 9000 कोणाला, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पण याहून महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हे बोनस कोणत्या बहिणीला येणार आहे, म्हणजे ह्या बोनसाकरता कोणती ताई पात्र आहे आणि हे जे दिवाळीचं बोनस आहे ह्याची नेमकी येण्याची प्रक्रिया कशी आहे, पूर्ण प्रोसेस आपण ह्या व्हिडिओतून बघणारच आहोत. आणि त्याबरोबरच जे काय महत्त्वाचे अपडेट आहेत आणि बोनस याची तारीख जी आहे आपण त्याविषयीही या व्हिडिओतनं माहिती घेणार आहोत. पण हा जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला कुठंही दुसरीकडे व्हिडिओ बघायची गरज भासणार नाही आणि तुमच्या मनातील प्रत्येक समस्या, डाऊट ही या ठिकाणी पूर्णपणे क्लिअर होऊन जाईल. तर आपला आजचा असा व्हिडिओ आहे बघा. फक्त याच महिलांना दिवाळी बोनस मिळणार. दिवाळी बोनस 3000 रुपये आहे. फक्त याच महिला त्या बोनस मिळवू शकतात. त्या महिला कोणत्या आहेत बघा. आता काही महिलांना जुलै ऑगस्टचे 3000 रुपये आले होते, 1500 अडकले होते, त्या महिलांना आज सुद्धा पैसे येत आहेत. आज गांधी जयंती आहे, 2 तारीख ट्राय डे म्हणून काही महिलांना वाटलं होतं पैसे येणार नाहीत, पण तुम्हाला मी सांगू इच्छितो DBT द्वारे तुम्हाला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर होत आहे, बँक चालू असो अथवा न चालू असो. बघा, जसं आपण फोनपे वापरतो, गुगल पे वापरतो, फोनपेला काय असते का दिवस रात्र सुट्टी काय काय नसतं, ते तुम्ही ऑनलाईन तुमच्या UPI मार्फत कधीही पैसे एकमेकाला देवाणघेवाण करू शकता. तसंच DBT मध्ये तुमच्या मंत्रालयातून तुमच्या नावाचे पैसे सोडले, तुमच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट ट्रान्सफर हे होत असतात. मग महिलांना आजही पैसे आलेले आहेत 1500 रुपये आणि 4500 रुपये असे अमाऊंट महिलांना आज सुद्धा आलेले आहेत. आणि आज पुण्या ताईंना पैसे आलेले आहेत आणि कमेंट करून सांगा की आम्हाला 3000 रुपये आले, जिल्हा सांगा. आणि काही ताईंना पैसे आले असेल 4500, त्यानेही सांगा की आम्हाला 4500 रुपये एकूण तिन्ही हप्ते आलेले आहेत. आणि ज्या महिलांना आतापर्यंत नाही आले त्यांनी सांगा आम्हाला अजून एकही रुपया आला नाही. आता ज्या महिलांना एकही रुपया आला नाही त्यांना कालच एक महत्त्वाची न्यूज होती, ती अशी होती की रोजचं 10 ते 15 लाख महिलांच्या अकाउंटला पैसे येत आहेत आणि ज्या महिला पात्र आहेत त्यांनी DBT केलेलं आहे, त्यांचं सगळंच लिंक आहे, आधार, DBT सर्व सर्व त्यांचे ओके आहे. अशाही महिलांना पैसे का आले नाहीत याचं एकमेव कारण एकच आहे, काल मॅडमनं स्पष्ट सांगितलेलं आहे. ते कारण कोणतं आहे की हे कारण तुमचं नाही किंवा हे कारण बँकाचं नाही, कारण तुमचा फॉर्म पण अप्रूव्हल आहे आणि तुमच्या बँकेत तुमची डीबीटी सुद्धा तुम्ही लिंक आहे. मग हा प्रॉब्लेम आहे, हा प्रॉब्लेम आहे मंत्रालयीन सिस्टमचा. कसं काय? कारण हे स्क्रुटनी बघा, ताईंना काल मला प्रश्न केला की सर स्क्रुटनी म्हणजे काय? स्क्रुटनी म्हणजे काय? शासनाच्या नियमानुसार कागदपत्राची अर्जाची केलेली पडताळणी म्हणजे स्क्रुटनी. त्या नियमानुसार रोजची रोज पडताळणी चालू आहे आणि जशा महिलांच्या पडताळण्या पूर्ण होतात तसे महिलांच्या अकाउंटला पैसे हे सोडायचं काम हे युद्ध पातळीवरती शासन हे करत आहे. आणि काल बीडमधून आपले जे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार यांनी घोषणा केली डायरेक्ट की मी आदित्य ताईला सांगितलं होतं की तुम्ही हा तिसरा हप्ता वाटून पार करा. म्हणजेच हे जे हप्ता आहे हा हप्ता सर्व ताईच्या अकाउंटला 5 तारखेपर्यंत पडू शकतो आणि ज्या काही मोजक्या महिने राहिलेले आहेत त्यांना पण हे हप्ते 10 पर्यंत तुमच्या अकाउंटला येऊन जातील. म्हणजे जोपर्यंत हा तिसरा हप्ता क्लिअर होणार नाही तोपर्यंत चौथा पाचवा हप्ता हा मिळणार नाही. आणि यामध्येच एक ट्विस्ट असं होतं, आता काही महिलांना माहितीच नाही आपला फॉर्म अप्रूव्हल आहे, डीबीटी लिंक आहे. अशा महिलांनी नारी शक्ती ॲपवर जा, तुमचं नारी शक्ती ॲप चालत नसेल तुम्ही लाडकी बहीण जे पोर्टल आहे वेबसाईट जाऊन तुम्ही त्यावर चेक करून बघा. तुम्हाला ते कळत नसेल तुमच्या गावामध्ये कुठेही आपले सरकार ई सेवा केंद्र असेल तर तुम्ही चेक करून बघा तुमचं सर्व लिंक आहे का, ओके आहे का. ठीक आहे. आता जो मुद्दा होता तो मुद्दा बघा, चौथा व पाचवा हप्ता ज्या महिला पूर्वी पात्र आहेत, म्हणजे ज्या महिलांना पहिल्याचा 3000 रुपये, 1500 रुपये किंवा 4500 रुपये एकत्रित, या तिन्हीपैकी कुठलीही अमाऊंट तुमच्या अकाउंटला आलेली असेल अशा महिलांना परत त्यांना चेक करायची गरज शासनाला भासणार नाही, कारण यांची स्क्रुटनी पहिले झालेली असते. म्हणजे बघा, जेवढा विलंब त्यांना यावेळेस लागला होता असा विलंब किंवा असा वेळ हे यांना चौथ्या आणि पाचव्या हप्त्यात अजिबात लागणार नाही. म्हणजे दिवाळीची बोनस तुम्हाला मिळणार आहे त्यामध्ये तुम्हाला थोडा सुद्धा वेळ लागणार नाही, एवढं 100% निश्चित आहे. कारण तुमची अगोदरच सर्व पडताळणी झालेली आहे. फर्स्ट हप्ता, सेकंड हप्ता आणि थर्ड हप्ता तुमचा पडताळणी करूनच आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला परत KYC असेल काय असेल करायची काय गरज भासणार नाही. त्यामुळं जो हा येणारा हप्ता आहे त्या हप्त्याला थोडा सुद्धा वेळ लागणार नाही. त्यावेळेस जर सांगितले त्यावेळेस तुमच्या अकाउंटला पैसे येतील. पण आता संख्या जास्ती महिलांची आहे, 2.5-3 कोटी संख्या आहे. रोज एका दिवसामध्ये एवढे महिला पार करणं शक्य नाही. यामध्ये त्याने 3 ते 4 दिवसामध्ये टप्प्याटप्प्यानं 40 लाख 50 लाख अशा टप्पा करून त्यांनी या 5 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटला पैसे सोडतील. आता हे दिवस कुठले आहेत, तारीख कोणती आहे, दिवाळी की दिवाळीच्या अगोदर बघा, ज्या महिला पात्र आहेत बघा, ज्या महिलांनी पहिलं 1500 रुपये मिळालेले आहेत, पुन्हा 3000 मिळाले आहेत, पुन्हा 4500 मिळूनही त्या महिलांना शासनानं अपात्र केलंय स्क्रुटनीमध्ये, अशा महिलांना त्याचा लाभ मिळणार नाही. आणि ज्या महिलांना लाभ मिळाला आतापर्यंत तिन्ही हप्त्याचा, त्या महिलांना 100% लाभ हा मिळणार आहे. आणि खास करून महत्त्वाची गोष्ट अशी आहे की महिलांच्या अकाउंटला ऑक्टोबर नोव्हेंबरचे दोन्हीही महिन्याचे मिळून 3000 रुपये हे तुमच्या अकाउंटला येणार आहेत. आता बघा, तुमच्या अकाउंटला हे पैसे कधी येतील? हे सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर. आता बघा, ज्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे 25 सप्टेंबरच्या नंतर, त्या महिलांना मिळणार आहेत 1500 रुपये सप्टेंबरचे, ऑक्टोबरचे 1500, नोव्हेंबरचे 1500, म्हणजे अशा ताईंना मिळणार 4500 रुपये. ज्या महिलांना पहिला, दुसरा, तिसरा हप्ता मिळाला आहे त्या महिलांना मिळणार 3000 रुपये. आणि ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया आला नाही पण त्यांचं पूर्ण ओके आहे, अशा महिलांना मिळणार 9000 रुपये. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर ह्या 5 महिन्याचे पैसे त्यांच्या अकाउंटला हे येणार आहेत. ठीक आहे, सॉरी, 6 महिन्याचे पैसे नोव्हेंबरचे. आणि हे 3000, 4500, 9000 तुम्हाला कशी मिळणार तुम्हाला कळलं असेल. आणि हे जे तुम्हाला महिला कुठले पात्र आहेत तुम्हाला हे पण कळलंय. ज्या महिलांना पहिले 2-3 हप्ते आलेले आहेत आणि त्यांना परत गव्हर्नमेंटचा मॅसेज आला नाही, तुम्हाला पैसे जाऊन जमा करायचे आहेत जिल्हा परिषदला किंवा तहसीलला. ज्या महिला अपात्र आहेत अशा महिलांना शासनाचे मॅसेज आलेले आहेत, जाई तुम्ही चुकून फॉर्म भरलाय, तुम्ही पात्र नाहीत आणि तुम्ही जाऊन पैसे हे जमा करा तहसील कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी. पण ज्या महिलांना अशी मॅसेज आले त्या महिलांना पैसे येणार नाहीत. आणि ज्या महिलांनी डबल फॉर्म केलेला आहे असे काही महिला पात्र केलेले आहेत अशांनाही पैसे येणार नाहीत. ज्या महिला पहिल्या वेळेस सेकंड, थर्ड तिन्ही त्या महिलांनी हप्ते घेतलेत त्या महिलांना काडीभर सुद्धा टेन्शन घ्यायची गरज नाही. आता एक प्रश्न असा होता की ज्या महिलांना आज पैसे आले त्यांनी कमेंट करून सांगा, त्यापर्यंत पैसे हप्ते हे पूर्ण पोहोचलेले आहेत. बघा आता ताईंनो, आता ही जे भाऊबीजेचा हप्ता आहे तो हप्ता कसा, कधी आणि केवढा आहे बघा. हे 28 तारखेला वसुबारस आहे, म्हणजे 28 ऑक्टोबर पासून दीपावली सुरुवात होणार आहे आणि दीपावलीची भाऊबीज आहे 3 तारखेला. आता दादाने सांगितले की भाऊबीजेला ज्याप्रमाणे आम्ही रक्षाबंधनला तुमच्या अकाउंटवर ओवाळणी दिली 3000 रुपये, अशीच ताईंना ओवाळणी ही दिवाळीला भाऊबीजेला तुमच्या अकाउंटला येईल. आता राखी पौर्णिमेच्या अगोदरपासून पैसे यायला सुरुवात झाली, पण त्यांनी हे सांगितलंय जे आचारसंहिता लागायच्या अगोदर तुमच्या अकाउंटला पैसे हे आम्ही टाकू. म्हणजे बघा, ऑक्टोबरच्या 28 तारखेला वसुबारस आहे आणि 3 तारखेला भाऊबीज आहे आणि ऑक्टोबरच्या शेवट शेवटला किंवा नोव्हेंबरच्या फर्स्ट वीकला आचारसंहिता लागू शकते अशी चर्चा आहे. म्हणजे एकूणच 28 तारखेपासून ते 3 तारखेपर्यंत ह्या 6 दिवसामध्ये, 5 दिवसामध्ये सर्व ताईंच्या अकाउंटला पैसे ही ओवाळणी म्हणून बोनस हे 3000 रुपये ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचं एकत्रित तुमच्या अकाउंटला शासन वर्ग करणार आहे. तशी योजना, तशी तरतूद करूनच निवडणूक ह्या होतील असं अजितदादांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि ही होती आपली आजची अपडेट की तुम्हाला काही टेन्शन घ्यायचं नाही. तुमचे जर फॉर्म अप्रूव्हल असते तुम्हाला पैसे मिळणारच. ज्या महिलांचे अप्रूव्हल नव्हतेच आतापर्यंत त्या महिलांना पैसे आले नाही, त्याचं कारण फक्त एकमेव एकच आहे, ते म्हणजे तुमची अजून तुमच्या डॉक्युमेंटची, तुमच्या अर्जाची पडताळणी झाली नाही म्हणून तुमच्या अकाउंटला पैसे आले नाहीत. बाकी कोणतंही कारण नाही. तुम्ही अप्रूव्हल आहात, तुमचं स्टेटस ॲक्टिव्ह आहे शेडिंगचं, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही, तुम्हाला पैसा हा शासनाचा मिळणारच. तर असं पण त्यांनी स्पष्ट सांगितलं मुख्यमंत्री साहेबांना DCMनी की सर्व ताईंपर्यंत हा लाभ पोचणार आहे, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची काही गरज नाही व सर्वांना पैसे मिळतील. पण आज ताईंना पैसे आले, ताईंना खाली खाली कमेंट करून सांगा की आम्हाला आज पैसे आलेत असं. आणि सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कारण आपण आपल्यासोबत अशीच माहिती हे दररोजचं आणत असतो. नमस्कार ताईंनो, खुश राहा, काळजी घ्या आपली आणि आपल्या कुटुंबाची. नमस्कार.